कुठं असेल ही पोर? लय जीवाला घोर लागलाय. गोठ्यातही नाही, देवाच्या वसरीवर बी नाही. कोणी गावकऱ्यांनी बघितलं ना, तिला जिते नाही सोडणार. तिला शिव्या तरी घालतील, नाही तर घालून पाडून तरी बोलतील. बिचारी आमाशी, निष्पाप पोर, बिचारी बिचारी समद्यापासून अनभिज्ञ, समद्यापासून लय लांब, जोगतिरीची पोर, लहानपणापासूनच. आईचं नाव इठा. इठानं कुठं शेण खाल्लं, कुठं आपली वासना भागवली, तिथं तिला माहिती. तिनं पाप केलं, सजा मात्र भोगती ती बिचारी अमाशी. अमावस्याला जन्म झाला म्हणून तिचं नाव अमाशी पडलं. तिच्या आईनं इठानं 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 तिला या गावात सोडून दिलं. म्या सांभाळलं, म्या माझ्या हाताने तिला या घरात आणलं, वाढवलं, खेळवलं, जगवलं. का तर तिची किव येते म्हणून नाही. तिला जेव्हा तिच्या आईने या गावात सोडलं ना, समजा गावाने तिला लई शिव्या दिल्या, स्वीकारलाच तयार नव्हते. पण मला सांगा, समध्याने जर असं तिचा धिक्कार केला, झिडकारलं, समध्याने जर तिला टाकून दिलं, तर सांभाळणार कोणी नको का? कुठे गेली असती पोर? हा अनाथ आहे, पर तिची आई तिला टाकून गेली. त्या बिचारीचा काय दोष? तेव्हा तरी काय दोष होता जेव्हा ती एवढीशी होती? एवढीशी असताना जेव्हा त्याला मी या घरात आणली, या माझ्या घरात पाटलील बाईचा विरोध असून भी आणत होतो, सांभाळत होतो. तिला सणावाराला कधी मधी गोडधोड खाऊ घालायचो. बिचारीला माझा लय लळा लागला, मला बी तिचा लय लळा लागला बघा. पोरीला पोरीला कोणी वाईट बोललं, शिव्या दिल्या की काळीज तुटतं बघा माझं.
साहजिक आहे ना हो. अहो, एवढीशी पोर ती, तिला बोलता येत नाही, मानसिक स्थिती चांगली नाही. आणि त्या बिचाऱ्या पोरीला हे समदे गाववाले वाटेल ते बोलतात, टाकून टाकून बोलतात, घालून टाकून बोलतात, शिव्या देतात. काय कळतो तिला? गावचा पाटील या नात्याने मग मी तिला सांभाळलं. माझं कामच होतं ना ते, माझं कामच आहे ते. गावात कोणी बी अनाथ माणूस आला, अनाथ पोरगी आली तर तिला सांभाळायचं, आसरा द्यायचा, आधार द्यायचा, थोडंफार आपण एखादी भाकरी खात असलो अर्धी भाकरी तिला द्यायची, हे माझं काम. नाही सहन होत मला. त्या अमाशीला कोणी शिया दिलेलं, त्या अमाशीला कोणी घालून टाकून बोललेलं नाही सहन होत. त्या त्या अमाशीपोटी मी माझ्या पाटलीनबाईशी लय भांडतो, लय लय वाद होतात आमचे. पर इकडे आड तिकडे हिर अशी अवस्था होती बघा माझी. काय करणार? एकीकडे गावातलं प्रशस्त व्यक्तिमत्व आणि एकीकडे त्या बिचारीचा अमाशी चा दत्तक बाप. पालन करणारा, पोषण करणारा हा बापच असतो ना. तसा जन्म देणारा बाप वेगळा, तसा पालणारा बापही वेगळाच असतो ना. बिचारीचं काहीतरी कुठेतरी चांगलं करायचं आणि वेचीला टांगून द्यायचं, एवढंच काय ते आपल्या हातात, एवढंच काय ते आपल्या हातात. हे देवा, मला अमाशीला आणि गावकऱ्यांना सांभाळायचं बळ दे. एकीकडं माझा साहेब आहे अमाशीच्याच वयाचा, माझी पाटलीनबाई आहे. समद्याला तोंड द्यायचं मला बळ दे, समद्याशी लढायची ताकद माझ्या या मनगटात दे, बस. आणखी काय बी नका मला, काय बी नका, बस.